नमस्कार. गोपाळ इंदूला बोलतो, इंदू खरंच सॉरी, मला खरंच माफ कर. खरं सांगायचं तर माझंच चुकलं. तेव्हा लगेच इंदू बोलते, गोपाळ तुला सॉरी बोलायची गरज नाही. खरं सांगायचं तर मला खूपच काळजी वाटते. मी एकच गोष्ट सांगू का गोपाळ, प्लीज विचार कर. मला या गोष्टीचा खूप त्रास होतोय. गोपाळ, आपली जशी मैत्री होती तशी मैत्री राहू देत ना. खरं सांगायचं तर ही मैत्री तर मला पटतच नाही. खरं सांगायचं तर गोपाळ, आपली मैत्री किती निखळ होती, किती प्रेमळ होती आणि मला तशीच मैत्री पाहिजे. तेव्हा मात्र गोपाळ तिच्याकडे बघतच राहतो, काय बोलावं तेच कळत नाही. त्यावेळेला अधोक्षज म्हणतो, गोपाळ दादा मान्य आहे तुझं इंदूवरती प्रेम होतं, पण इंदूने माझ्याशी लग्न केलं. गोपाळ दादा खरं सांगायचं तर तू इंदूसाठी काहीही करायला तयार असायचास, मग तू असा का वागतोस? प्लीज गोपाळ दादा तू असा विचारसुद्धा करू नकोस. मला खरंच या गोष्टीचा खूप त्रास होतो. खरं सांगायचं तर मला ह्या गोष्टीच कळत नाही. प्लीज प्लीज तू विचार कर ना. तेव्हा मात्र गोपाळ मोठ्याने बोलतो, पुरे झालं, मला आता कोणत्याच गोष्टीचा विचारच करायचा नाही. खरं सांगायचं तर आता एकच गोष्ट सांगतो, ती म्हणजे इंदू तू मला माफ करावं एवढीच माझी इच्छा आहे. आणि खरं सांगायचं तर मी मुंबईला परत जायचं ठरवलंय आणि मला मुंबईला परत जायचंच आहे. खरं सांगायचं तर मला आता या गोष्टीमध्ये पडायचंच नाही. त्यावेळेला लगेच इंदू मोठ्याने बोलते, गोपाळ तू इथे राहत होतास तेव्हा व्यंकू महाराजांना किती आनंद होत होता. गोपाळ खरं सांगू का, प्लीज विचार कर, मला खरंच या गोष्टीचा खूप त्रास होतोय. त्यावेळेला गोपाळ लगेच मोठ्याने बोलतो, पुरे झालं. त्यावेळेला लगेच इंदू गोपाळला म्हणते, खरं सांगायचं तर प्लीज जरा नीट विचार कर, मला या गोष्टीच पटत नाहीत. त्यावेळेला लगेच गोपाळ म्हणतो, इंदू मला कळतंय, मी इथून जाणार, बाबांना त्रास होणार, पण खरं सांगू का, माझं काम आहे आणि मला इथून बाहेर गेलेलंच बरं, कारण तू जर का माझ्या डोळ्यासमोर असलीस. हे बघ अधोक्षज, आता तसं काही नाही, पण मी शेवटी इंदूवरती मनापासून प्रेम केलं हे तुला माहिती आहे ना. तेव्हा लगेच अधोक्षज म्हणतो, दादा माझं काहीच म्हणणं नाही, मला खरंच समजतंय तुझं इंदूवरती मनापासून प्रेम आहे आणि मी ते प्रेम कधी नाकारत सुद्धा नाही. प्रेम आपण कोणावरतीही करू शकतो, आपण त्याला अजिबात अडवू शकत नाही. आणि तू असा विचार का करतोस? प्लीज असा विचार करू नकोस.
तेव्हा मात्र अधोक्षज खूपच खुश झालेला असतो आणि त्याच वेळेला लगेच मोठ्यानी गोपाळ बोलतो, इंदू मला जाऊ देत, आता शकुंतला काकीसुद्धा बरी आहे. खरं सांगायचं तर मलाच कळत नाही की काय करावं ते, पण लवकरात लवकर या गोष्टीमधून मला बाहेर पडायचं आहे आणि त्यासाठी मी काही करेन, पण मी शांत नाही बसणार. तेव्हा मात्र गोपाळला खूपच चीड आलेली असते. गोपाळ मोठ्याने बोलतो, इंदू आता एक गोष्ट लक्षात ठेव, मी कायम तुमच्या सोबत आहे आणि कायम तुमच्या सोबतच राहणार. तुम्हाला कोणत्याच गोष्टीची काळजी करायची गरज नाही. फक्त एकच गोष्ट लक्षात ठेवायची, ती म्हणजे तू लवकरात लवकर अगदी व्यवस्थित तुझा संसार सुखाचा करायचा आहेस. तेव्हा लगेच इंदू बोलते, गोपाळ तू माझा मित्र आहेस आणि कायम तू माझा चांगला मित्र राहणार, पण तू माझ्यापासून असा दूर का जातोयस? प्लीज विचार कर, मला आता या गोष्टीचा खूप त्रास होतोय आणि खरं सांगायचं तर मला आता या गोष्टीवरती काही बोलायचं नाही. तेव्हा मात्र गोपाळला खूपच चिडचिड झालेली असते. गोपाळ मोठ्याने बोलतो, पुरे झालं, आता विषय समाप्त. आता मी एका गोष्टीचा विचार केलाय, ती म्हणजे लवकरात लवकर सगळं काही व्यवस्थित मी करणार, त्याशिवाय मी गप्प राहणार नाही. तेव्हा मात्र गोपाळ गप्प बसलेला असतो. त्यावेळेला गोपाळ मोठ्याने बोलतो, आता मात्र सगळंच संपलं, लवकरात लवकर सगळ्या गोष्टी व्यवस्थित झाल्या पाहिजेत आणि त्यासाठी मी काही करेन. तेव्हा मात्र इंदू बोलते, गोपाळ खरं सांगू, तू माझा खरा मित्र आहेस आणि कायम राहणार, पण तू इथून जावंस अशी माझी इच्छा नाही, तू इथेच राहणार. तेव्हा गोपाळ म्हणतो, नाही इंदू मला जाऊ दे, खरं सांगायचं तर तुमच्या संसारामध्ये मला अडथळा बनून नाही राहायचं. तेव्हा मात्र गोपाळ चिडलेला असतो. गोपाळ मोठ्याने बोलतो, पुरे झालं, आता मला या विषयावर बोलायचंच नाही. तेव्हा मात्र गोपाळला खूपच राग आलेला असतो. गोपाळ मोठ्याने बोलतो, एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरीसुद्धा लवकरात लवकर सगळ्या गोष्टी नीट झाल्या पाहिजेत आणि त्यासाठी मी काहीही करेन, पण मी शांत नाही बसणार.
तेव्हा मात्र इंदू खूपच चिडलेली असते. इंदू मोठ्याने बोलते, आता मात्र मला कोणत्याच गोष्टीचा विचार करावासा वाटत नाही. गोपाळ, तू फक्त व्यंकू महाराजांशी जाताना नीट बोल. तेव्हा लगेच गोपाळ म्हणतो, इंदू मी त्यांच्याशी नीट बोलणारच, त्यांच्याशी मी नीट का बोलणार नाही? खरं सांगायचं तर त्यांच्याशी नीट बोलल्याशिवाय मी शांतच राहू शकत नाही. आणि खरं सांगू का, आता मला या गोष्टीचा विचार नाही करायचा. प्लीज तू जरा शांततेने घेशील का? तेव्हा मात्र इंदू खूपच खुश असते. इंदू मोठ्याने बोलते, आता मला या विषयावर बोलायचंच नाही. हा विषय जर का इथल्या इथे थांबला तर बरं होईल. तेव्हा मात्र गोपाळ खूपच चिडचिड करत असतो. गोपाळ मोठ्याने बोलतो, पुरे झालं, आता मला कोणाचंच काही ऐकायचं नाही, आता विषयच समाप्त. पण कितीही काही झालं तरीसुद्धा लवकरात लवकर सगळ्या गोष्टी व्यवस्थित करायच्या आहेत आणि त्यासाठी मी काहीही करेन. तेव्हा मात्र गोपाळ खूपच खुश असतो. त्यावेळेला गोपाळ बोलतो, पुरे झालं, आता मी सगळं काही नीट करणार, पण एक गोष्ट मात्र नक्की, ती म्हणजे काहीही झालं तरीसुद्धा मी तुमच्या दोघांच्या मध्ये नाही येणार, हे प्रॉमिस आहे माझं. तेव्हा मात्र इंदू गोपाळला मिठी मारते आणि त्यावेळेला अधोक्षजने सुद्धा गोपाळला मिठी मारलेली असते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर ही मैत्री अशीच टिकून राहील का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.